व्हिडिओ करताय का?
मोबाईल दाखवतो ना फक्त ते. हां, आधी मॅपमध्ये.
हां, हे आपले हे सगळे हे प्रत्येकाच्या ह्याच्यात सेटिंगमध्ये असतं.
हां. हं. त्यातला सिलेक्शन मॅप.
याच्यामध्ये आपलं मॅप सिलेक्शन करायचं. हे मॅप सिलेक्शन इथं ओपन करायचं.
मॅप. हं. हं.
ओपन केलं की इथं तुमचं जे काय mail ID, mail ID, तर मेल IDवरचं जे चित्र आहे ते येतं किंवा इथं मेल ID येतो.
Search here, mail ID. हां. हं.
इथं ह्याच्यात क्लिक करायचं त्या फोटोवरती, त्या राऊंडला जे दिसतंय ते.
बरोबर. बरोबर.
आणि इथं खाली your timeline म्हणून एक ऑप्शन येतं.
बरोबर.
हे कधी कधी फोनमध्ये बंद असतं.
बरोबर.
मग ह्याला काय करायचं, ओपन करायचं. जर आता हे माझं ओपन केलेलं आहे, हे जर ओपन नसेल तिथं असं हिरवं चिन्ह येतं.
हं. बरोबर.
ते राईट केलं की मग तुमची जी काय व्हिजिटिंग असतील दिवसभरातल्या, मागच्या वर्षीच्या, त्याच्या मागच्या, ह्या सगळ्या रेकॉर्डिंग व्हायला चालू होते.
हं. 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 बरोबर.
हे पूर्ण डिटेल्स येतं.
म्हणजे एखाद्या बापाने पोरगी पुण्यात शिकाय टाकली, मुंबईला शिकाय टाकली, तर तो त्या ह्याच्याहून कुठं कुठे मोबाईल जातोय.
हां, त्याच्या 100% मुलगी कुठल्या हॉटेलला गेली, ती किती वेळ थांबली, किंवा मग ती मोटरसायकलवर गेलती का रिक्षाने गेलती, हां, का ती फोन म्हणजे फोर व्हीलरमध्ये गेलती, हे सुद्धा दाखवतं ह्याच्यात.
हां. किंवा फोन केल्यावर ती खरं बोलते का आपल्याशी? होय का?
फोर व्हीलर, टू व्हीलर सगळं दाखवतं.
बरोबर.
आता हे बघा, हे मी फोर व्हीलरने गेलेलो आहे 18 तारखेला, तर हे ड्रायव्हिंग दाखवली 18 किलोमीटरची, बरोबर.
बरोबर. बरोबर.
पुन्हा वापस आलो.
हं.
पण ह्याच्यामध्ये मोटरसायकलचं पण असेल आता माझं बघा, म्हणून तुम्हाला दाखवतो. आता हे मोटरसायकलिंग बघा, मी मोटरसायकलची वेगळे येतं आणि कारचं वेगळं येतं.
हं, हं. बरोबर.
मोटरसायकलला तुम्ही 3.1 किलोमीटर चालले, 6 वाजून 25 मिनिटांनी निघाले होते, 6 वाजून 27 37 मिनिटांनी तिथं पोहोचले.
हं. बरोबर.
हे पूर्ण डिटेल येतं. आणि हे
आणि वेगळा ॲप त्याच्यासाठी नाही आहे काय? आहे याच्यातच
नाही, हे ॲटोमॅटिक सगळ्या अँड्रॉइडमध्ये आहे, आयफोनमध्ये पण आहे.
आहे. बरोबर.
म्हणजे सगळ्या मोबाईलमध्ये ही सेटिंग असते आणि ही प्रत्येक आईवडिलांना माहीत पाहिजे.
पण हे जर बायकोला कळलं तर बायको नवऱ्यावर लक्ष ठेवू शकते ना, किंवा नवरा बायको लक्ष ठेवू शकतो की मी बाहेर असेल तर हा आपलं पण फोन घरी ठेवून गेली तर मग नाही प्रॉब्लेम येणार.
नवऱ्यावरती लक्ष ठेवू शकते, हां, किंवा नवरा बायकोवरती ठेवू शकते, 100% ठेवू शकते. हो
मग फोन घरी ठेवून गेल्यावर मग
हो. फोन घरी ठेवला तर मग नाही लक्षात येणार, तो फोन तिथंच असतो.
हां, कारण फोन जसा फिरतोय तसं ते क्लिअर करतं.
हां, ते
पण फोन आजकाल घरी कोण ठेवत नाही, चुकून राहिला तरच.
ठेवत नाही. आणि कसं असतं, पुरी तर ठेवू शकत नाहीत.
बरोबर आहे.
आणि जरी तुम्ही आता मुली काय करतात माहिती आहे का, त्यांच्याकडे 3-3 4-4 सिम कार्ड असतात.
हं, हं, हं.
सिम कार्ड काढलं, दुसरं टाकलं, त्यांना वाटतं हे दिसत नाही.
हं, हं.
पण हे जे आहे हे मोबाईल रेकॉर्डिंग करून घेतं, गुगल रेकॉर्डिंग करून घेतं.
बरोबर.
ह्याच्यात आणखीन
तो डाटा पुसला जात नाही.
काही सेटिंग अशा आहेत मामा की तुम्ही काय बोलताय आत्ता जे चर्चा करतोय हे सुद्धा गुगलकडे रेकॉर्डिंग होतं.
हं. बापरे.
ते मी काढलं होतं एकदा की तुमच्याकडं तुमचं काय चर्चा चालू आहे ही सुद्धा
हां. काय बोलला हे सुद्धा.
बरोबर आहे.
आता तो झुकरबर्ग सुद्धा रात्री झोपताना मोबाईल जवळ ठेवीत नाही, कॅमेरा झाकून ठेवतो.
हं, हं.
ह्याच्या मागचं कारण माहिती आहे का तुम्हाला?
हां. कॅमेरा बंद असला तर रेकॉर्ड करू शकतो.
कॅमेरा तुमची प्रत्येक हालचाल रेकॉर्ड करतो.
बरोबर.
हे तुम्हाला वाटतं की तुमच्या मोबाईलची मेमरी नाही, हे नाही, असं नाही आहे ते.
हां, हां, हां. बंद करून ठेवला आहे.
तो नाही नाही, त्याला गरजच नाही आहे. ती जी रेकॉर्डिंग गुगलला होते, गुगल तुमच्या पै ना पैचा हिसाब ठेवतो.
हं. बरोबर.
आता तुम्हाला एक छोटी गोष्ट सांगतो मामा, कसा हिसाब ठेवतो. तुम्ही ह्याच्यावरती रिबोकचे शूज फक्त सर्च करा बा, तुम्ही कुठल्याही मीडिया प्लॅटफॉर्मला जा, तुम्हाला ते रिबोकचे शूजची सेल दिसते.
हं, हं. हां, हां. कारण बरोबर.
ह्याला म्हणते गुगलचा अल्गोरिदम. तुम्ही आता कुठलंही सर्च करा, तुम्हाला समजा एखादा यूट्यूब चॅनल बघायचं आहे, यूट्यूबमध्ये तुम्ही एखाद्या प्रकारचा व्हिडिओ पाहिला तर तुमच्यासमोर तसलेच व्हिडिओ येत राहतात.
हं. हं. बरोबर आहे.
ह्याला अल्गोरिदम म्हणतात आणि हे गुगल रेकॉर्ड करतं.
हं, हं.
गुगलकडे हे सगळं सगळी रेकॉर्डिंग होती.
बरोबर.
हे आईबापासाठी लय भारी आहे.
नाही, सगळ्यांसाठी पण त्याचा दुहेरी तलवार आहे, फायदाही तोटाही.
नाही नाही नाही, आता विषय दुसरा आणखीन एक असतो की पोलीसवाल्यांना ह्याची मदत कशी होती माहिती आहे का?
हं, हं.
आरोपी पकडला, त्याचा मोबाईल घेऊन 2 मिनिटात चेक होतं की ह्यो कुठं होता भाड्या.
हा पण पोलीस तपासाबद्दल नको बोलूया आपण. ते कॉम्पिटिशन असले चालेल, कारण आरोपी फायदा उचलतात त्याचा.
हां, नाही नाही, आरोपींना तर पोलिसांकडे त्याच्यापेक्षा वरची टेक्निक आहेत आहेत.
हां. हा हा वरची टेक्नॉलॉजी आहे. हा, तेच मला म्हणायचं आहे.
असं काही नाही आहे की ते पोलिसाकडे हां ते CDR काढू शकतात ना.
त्यांचं डिजिटल विभागच सेपरेट आहे आता. CDR काढू शकतो.
मग तिथं इथं नेट बंद असू द्या, नाही तर सेटिंग बंद असू द्या, काही असलं तरी पोलिसांना तेवढी टेक्नॉलॉजी जास्त आहे.
हं, हं. बरोबर.
मग ह्याच्यात ते असं हे फायदा उचलायचा ना, असं काही विषयच नाही आहे.
बरोबर. बघू, पब्लिकला सांगू या बाबतीत थोडंसं, थोडे जागृती येईल, बाकी काय.
नाही, थोडंसं मुला.